BRSचे पंढरपूरचे नेते Bhgirath Bhalke यांनी आज बारामती येथे Sharad Pawarांची भेट घेतली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Bhgirath Bhalke यांनी पवारांची घेतलेली भेट निश्चितच महत्त्वपूर्ण मानली जाते. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात अभिजित पाटील हे Sharad Pawar यांच्यापासून लोकसभा निवडणुकीत दूर झाले. त्यानंतर आता Bhgirath Bhalke यांनी पवारांची भेट घेऊन आगामी विधानसभेसाठीचं रणशिंग फुंकलेलं आहे. पंढरपुरातली ही दृश्य आपण बघतोय. Bhgirath Bhalke BRSचे नेते आहेत आणि आजच त्यांनी बारामती येथे Sharad Pawarांची भेट घेतलेली आहे. आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेता ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर विशेषतः आपण पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचं चित्र पाहिलं तर तिथले अभिजित पाटील जे शरद पवार गटाचे होते ते लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांच्यापासून दूर झालेले आणि आता नेमक्या याच विभागात Bhgirath Bhalke यांनी पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे एका दृष्टीनं हे आगामी विधानसभेसाठीचं सूचक पाऊल मानलं जातं. पंढरपुरातली ही दृश्य. आगामी विधानसभेसाठी आता सगळ्याच राजकीय पक्षांनी कंबर कसलेली बघायला मिळते.